shrirampur शहरात बरेच हॉटेल चालक हे काही तरुण जोडप्यांना एकांत मिळावा याकरिता अनेक अश्लील कृत्य करण्याकरिता जागा उपलब्ध करून देत असल्याबाबत गुप्त बातमी प्राप्त झाल्यावर त्या दृष्टीने shrirampur शहर पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी स्टाफसह शहरातील कॅफे चेक केले. त्यापैकी तीन कॅफेमध्ये तीन वेगवेगळे पडदे लावून असे खाजगी कंपार्टमेंट बनवलेले आढळून आले. तसेच काही ठिकाणी तरुण जोडपे पण तिथे बसलेली दिसून आली. त्यात शालेय विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थी वगैरे होते. सदर विद्यार्थ्यांना ताब्यात घेतले असून विद्यार्थ्यांच्या पालकांना बोलावून त्यांना बाबतची माहिती देण्यात आली. तसेच विद्यार्थी यांना समज देऊन सोडून देण्यात आले असल्याची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली.
shrirampur शहरात बरेच कॅफे व हॉटेल चालक हे तरुण जोडप्यांना एकांत मिळावा याकरिता त्यांना आणि एकांत मिळून असलेले कृत्य करतावे याकरिता जागा उपलब्ध करून देत असल्याबाबत गोपनीय माहिती प्राप्त झाली होती. त्या दृष्टीने आज आम्ही आमच्या स्टाफसह शहरातील कॅफे चेक केले. त्या कॅफेपैकी तीन कॅफेमध्ये तेथे वेगवेगळे पडदे लावून असे खाजगी कंपार्टमेंट बनवलेले दिसून आले. तसेच काही ठिकाणी तरुण जोडपे पण तिथं बसलेले दिसून आढळून आले. शाळे शालेय विद्यार्थी पण होते, शालेय म्हणजे महाविद्यालयीन विद्यार्थी वगैरे होते. तर सदर विद्यार्थ्यांना आणि कॅफे चालकांना आम्ही ताब्यात घेतलं होतं. विद्यार्थ्यांच्या पालकांना बोलवून त्यांना त्याबाबतची माहिती देण्यात आली आणि विद्यार्थ्यांना समज देऊन सोडून देण्यात आलेली आहे. कॅफे चालकांवर मुंबई पोलीस कायद्याप्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे. यापुढेही अशा गैरकृत्यांना किंवा अन्य काही गैरकृत्य करणाऱ्या हॉटेल आणि कॅफे किंवा इतर आस्थापना यांची वेळोवेळी तपासणी होऊन त्यावर कारवाई करण्यात येईल, याची नागरिकांनी नोंद घ्यावी आणि अशी काही माहिती कोणाकडे असेल तर त्याबाबत तात्काळ पोलीस ठाण्याला माहिती द्यावी. धन्यवाद.
यावेळी चालकावर मुंबई पोलीस कायद्याप्रमाणे कारवाई करण्यात आली असून यापुढे सगळ्या ग- गैरकृत्य करणाऱ्या हॉटेल आणि कॅफे किंवा इतर स्थापना यांची वेळोवेळी तपासणी व त्यावर कारवाई करण्यात येईल याची नागरिकांनी नोंद घ्यावी. अशी काही माहिती कोणाकडे असेल तर त्याबाबत तात्काळ पोलीस ठाण्याला माहिती द्यावी अशी सूचना देखील पोलीस निरीक्षक यांनी केली. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक राकेश ओला, माननीय पोलीस अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कालबुर्मे तसेच shrirampur उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे, पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Samadhan Solunke, P S I Deepak Medhe, police Naik रघुवीर कारखिले, Lala Patel, police constable Rahul Narode, Amol Pandole, Sachin Baisane, Gautam Lagad, Ramiz Raja Atar, Ajit Pathare, महिला कॉन्स्टेबल अर्चना बडे लावर यांनी केली. TIRANGA NEWSसाठी अस्लम बिनसाद, shrirampur.